दिंडी किंवा वारी म्हणजे सर्व सुख, चिंता, क्लेश हरे. हजारो वारकरी भक्तिभावाने हरिनामाचा जयघोष करत आळंदी, पंढरपूर येथे शेकडो किलोमीटर पायी प्रवास करत जातात. प्रत्येकजण काही ना काही सेवा करत असतो. मात्र या वारीतील सर्वात महत्त्वाची सेवा म्हणजे भक्त मंडळीला वारीच्या नियोजनाप्रमाणे वेळेवर चहा, नाश्ता, भोजन, प्रसाद उपलब्ध करून देणे. हे काम सेवाभावी वृत्तीने वारीतील काही माणसे कशी करतात ते आपण पाहणार आहोत.
जय हरी विठ्ठल. आ, गोलबन ते आळंदी पायी दिंडी आहे आणि ह्या पायी दिंडीत वेगवेगळे अनुभव आम्हाला येत गेले, तसेच वेगवेगळी माऊली आम्हाला भेटत गेल्या आणि प्रत्येकाचे गोड अनुभवही आम्हाला घेता आले. आणि मी तर फर्स्ट टाइमच पायी दिंडीला आलेली आहे आणि मला येतानाच असं टेन्शन आलं होतं, बाबा पायी जायचं म्हणजे आम्ही कसं काय जाणार, पाय दुखणार, डोकं दुखणार, घरात असल्यावर हे आजार आम्हाला नेहमी असतात. पण ज्या वेळेला आम्ही प्रथम पायी दिंडीला सुरुवात केली, नवनवीन माणसं भेटत गेली, नवनवीन वाक्य शब्द प्रेमाचे ऐकायला मिळाले. आता आम्हाला असं वाटलं की आम्ही खरंच आमच्या माहेरी आलोय, म्हणजे कसलंच टेन्शन नव्हतं, नाही अं, जेवण बनवायचं, नाही आमचे कपडे धुवायचं, काहीच नाही. इथे आलो का प्रवचन ऐकायचं, कीर्तन ऐकायचं, तिथेच बसायचं, तिथेच आम्हाला जेवायला मिळायचं. आठ दिवस आम्ही एवढी एन्जॉय केली की आठ दिवस आम्हाला वाटलं आळंदी म्हणजे हे खरंच माझं माहेर घरच झालं का काय, एवढा आनंद आम्ही इथे येऊन घेतला. आणि खूप मला खूप आनंद असा झाला की आज नवीन माणसं पण मला पाहायला मिळाली. तर त्यात एक काका पण होते. आज आता आपण काकांची पण ओळख करून घेऊया. काका, आपलं नाव काय?
माझं नाव कमलाकर कालू घरत.
आपण पहिल्या दिवसापासून आलेल्या आहेत वारीला?
दिवसापासून आणि माझ्या गावातूनच ही वारी निघते.
हो ना? मग आता तुम्ही वारीमध्ये एक, एक नवीन सेवा करता आहात, ते आम्हाला दिसला म्हणून आता ते सांगा मला.
नवीन नाही माऊली, ही सेवा माझी जी आहे, जी पहिल्या वर्षी दिंडी चालू झाली त्या वर्षापासून ही निस्वार्थ से- सेवा आमची चालू आहे. तसेच माझ्याबरोबर माझे सहकारी सुद्धा आहेत, अजूनही आहेत दोन.
मग तुमचं नाव काय?
माझं नाथू झारगडे. नाथू झारगडे.
नाथ
गाव गाव
गाव दहीगाव.
दहीगाव.
बघा, म्हणजे पहिल्या दिवसापासून यांची सेवा आहे इथे. आणि खरंच म्हणजे इथे तरी आपले खूप भाविक असतात, हजार दोन हजार भाविक असतात. म्हणजे त्यांचा सकाळचा नाश्ता असतो, दुपारचं जेवण असतंय, संध्याकाळचं जेवण असतंय. पण आम्हाला कधी असं वाटलं नाही की खरंच ते वेळेवर मिळालं नाहीये, का काय कमी जास्त कमी पडले कोणाला, असं काहीच नाहीये. भरभरून ते प्रत्येकाला मिळत गेलं. आणि काकांनी सकाळी किती वाजता उठल्यापासून आपल्या काय तयार असते?
आज तर रात्रभर आम्ही जागेच आहोत. रात्री जवळजवळ दहा वाजेपासून सुरुवात केलेली आहे, कारण माझे भाविक सकाळी जायला लागतात, नऊ वाजता त्यांना निघायचं असतं परतीचा प्रवास, त्याच्यामुळे आज आम्हाला पूर्ण रात्र हा ही सेवा करावाच लागली.
म्हणजे काल एका एकादशी होती, आज द्वादशी आहे, म्हणजे आज सगळ्यांना उपवास सोडायचाच होता. पण काकांनी रात्रभर झोप घेतली नाही. त्यांच्याबरोबर जे काही त्यांचे सहकारी आहेत, त्यांच्याबरोबर जे जे काही सहकारी आहेत ते एकत्र येऊन त्यांनी जवळजवळ दोन अडीच हजार लोकांचा स्वयंपाक केलाय. आणि एवढा सुंदर स्वयंपाक आहे की त्याचं तृप्त होईल असा स्वयंपाक होता. रात्रभर जागरण करून त्यांनी तो स्वयंपाक. पण हे तुमचा, मग तुम्ही काय मोबाईल घेतला की निस्वार्थी सेवेचंच काम करताय?
नाही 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 आम्ही पहिल्यापासून म्हणजे माऊलींना वाहूनच घेतलेलं आहे की ही सेवा जी आहे ही निस्वार्थ. आता मी स्वतः स्वतः बी एम सी कामगार आहे, आता रिटायर झालो, दोन वर्ष झाली, पंधरा वर्षापासून सतत माझी ही सेवा चालू आहे आणि माझ्या स्वतःची पंगत सुद्धा असते याच्यामध्ये.
बघा, आज काकांचे गेली पंधरा वर्ष निस्वार्थी सेवेचं काम आपल्याला करताना ते दिसत आहेत.
माऊलीकडे माझी हीच अपेक्षा आहे की ही सेवा जी आहे ही या देहामध्ये प्राण आहे तोपर्यंत अशीच चालू राहते, एवढीच मी माऊलींना.
dindi sohala असो की कीर्तन सेवा असो, वारकरी संप्रदायात प्रत्येक ठिकाणी पगडी परिधान केलेला चोपदार आपल्याला भक्तिभावाने माऊलीसाठी प्रामाणिक सेवा देताना दिसतो. असेच एका चोपदाराचे मनोगत ऐकू.
काका, तुमचं नाव?
कानू मल्हारी चौधरी. मी अडाणी माणूस आहे, मला काही येत नाही. फक्त चोपदारकी मला पांडुरंगाने, पांडुरंगाच्या कृपेत मी चोपदारकी करतो. कशी?
हा,
तर त्याची कृपा आहे माझ्यावर, नाही योगेश महाराजांची कृपा आहे, त्याच्यामुळे मी चोपदारकी करतो. मी अडाणी माणूस, माझ्याकडे शिक्षण नाही आहे.
पण तुम्हाला आता शिक्षण जरी नसलं तरी भक्तिभावाने माऊलीची सेवा करताय की नाही?
हा. आ, भक्तिभाव आ, माऊलीच्या सेवेमुळेच मला हे सगळं घडून आलेले.
पण आता तुम्ही तेवढे दिवस इथे प्रवास करता, हा, मग कसं वाटतं जेव्हा तुम्ही पायी सोहळ्याला येता तेव्हा?
हा. मी जसं येतो तसे माझ्या जोडीला गोरगरीब माणसं येतात, आदिवासी, ती त्यांना देवच माहिती नव्हता.
हा
मी बोल ती बोलला बाबा चोपदार तुम्ही आहेत ना?
हा,
म्हटलं मी आहे, मला तर पुढचं काही माहिती नाही, पण मी बाबा जातो आणि मी चांगली माणसं आहेत आपल्या, चांगल्या संपर्कात आहो, ती आपल्याला सगळा शिकवतात, मग त्यांच्या जोडीला आपण जायचा.
ती आपल्याला देव दर्शन अडाणी माणसाला दाखवतात. आपण दर्शन घ्यायचं, घरी यायचा.
पण आनंद वाटतो की नाही याच्यामध्ये?
आनंद या याचे सारखा आनंदच नाही कुठं. ह्योच सुख सोहळा स्वर्गी नाही.
बरोबर.